मित्रांनो, आपण आहोत भोरच्या मैदानामध्ये. इथं दरवर्षीप्रमाणे वेताळ केसरी या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय सुंदर असं मैदान झालं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी आपला हरण्या आणि त्याच्या जोडीला
दत्ता पाटलांचा पाखऱ्या.
पाखऱ्या होता मित्रांनो. आणि सुंदर अशी गाडी पळाली. हरण्या सध्या जबरदस्त स्पीडचा आहे. आपल्यासमोर येत आहेत हरण्या बैलाचे मालक अमोलदादा गायकवाड. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, कसं मैदान झालं?
नमस्कार. मैदान तसं पाहायला गेलं तर भोर भागात अतिशय सुंदर मैदान झालं, कारण का भोर भाग म्हटलं की थोडं जागेअभावी पुढं थांबायला अडचणी येतात, पण ह्या मैदानात बिलकुल कुठं काही अडचण नव्हती.
हम्म. हम्म. हे मैदान कसं आहे? हम्म.
सुट्टीला पण एकदम म्हणजे खालपासनं असं माती मिक्स कटान लय भारी मैदान झालं.
हम्म.
म्हणजे मी पण या मैदानावर पहिल्यांदा चालतो.
हम्म. आणि मी पण ह्या आम्ही पण सुद्धा ह्या पहिल्यांदाच आलो या मैदानावरती.
हो
पहिल्यांदा एक बाईट घेतली आणि वाटलं नव्हतं की एवढी जागा इथं उपलब्ध असेल म्हणून.
हो ना, ते तर प्रॉब्लेम सगळीकडेच असतो या भोर भागात, पण हे मैदान एक नंबर आहे.
हां, क्षेत्र भरपूर आहेत, पिकं बी भरपूर असतात, पण ह्यांनी यावेळेस पिक पिकं केली नाही.
हो, आणि निसर्गाच्या कुशीत असल्यामुळं जेणेकरून बैलांना उन्हाची काय बाधा न व्हावं यासाठी आजूबाजूला भरपूर प्रमाणात झाडं पण होती.
ह्याच्यावर कॉल कोणी पाहिला? ह्या ह्याला ही ह्यांना नंबर कोणी दिली ती नाही.
Do not disturb टाका डायरेक्ट.
आजूबाजूला झाडांचा कसा काय फायदा झाला?
आजूबाजूला मेन म्हणजे हे निसर्गाच्या कुशीत असल्यामुळं आजूबाजूला आंब्याची, कुठं अजून मोठी लिंबाची वगैरे मोठी झाडं होती.
हं. हं.
सगळ्या बैल मालकांनी अगदी त्यांची सुखरूपपणे बैलांची पण सेवा झाली आज.
एवढं ऊन होतं कडक सुद्धा तरी पण जाणवलं नाही.
हां, जाणवलं नाही, बिलकुल नाही जाणवलं.
कडेने पण लांब असं दूरवर न नदी गेली, ओढा गेला, त्याला गारवा जाणवतोय.
हा हो,
आणि आता आगामी इथं तीन मैदान होणार आहेत आयोजकांनी सांगितलं. कसं वाटतं, येणार तिन्ही मैदानाला पळायला?
हा आपल्याला जवळ आहे ना, येणार ना. आणि बागातच पळायचं, लांब जाऊन पळण्यापेक्षा जवळच्या जवळ पळायचं काय ते.
जवळच्या जवळ बरं पडतं, लवकर बैल येतात, आराम बी भेटतो.
हो, पोरं सकाळीच त्यांनी चार पाच ही मुलं आहेत.
हं.
आमचा ह्यो भाव आहे बारका, तात्यांचा मुलगा, त्याच्याकडेच नियोजन असतो.
बर, हां,
तो सार्थक आहे, सचिन आहे, ह्यो आपला घारे आहे, परत तो फाटेपाहुणा आहे आमचा दैवत उदय.
हं, बरं आहे, बरं बरं.
तिथं काय आपण म्हणजे आम्ही एकच आहे समजा, मोठाल्या नियोजनात आहेत.
ते काय नियोजनाचा, अहो नियोजनाचा नियोजनाचा बादशाच तुमच्या पाठीमागं उभा आहे.
नाही काय होतं, एखाद्या कसं खेळाडूला कोचची गरज असते, तसं आपल्याला बी कुणाची तरी एक चांगल्या तज्ज्ञ माणसाची गरज असते.
हां, एकंदरीत आज हरण्या आणि पाखरेचा पायरा कसा जुळून आला?
त्याचं काय आहे, त्या दिवशी आम्ही त्या पोरे का काय कुठलं पारे मैदानात ती गाडी आम्ही सहा नंबर तासा होतो लखन आणि हरण्या, ती गाडी सात नंबरला होती, पण ती कडनी पण आम्हाला त्या पट्टीत घासली, तिचा तिथं चौथा क्रमांक आला आणि आम्ही कानामात्र्यात आमचा दुसरा आला.
हं. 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 बर बर
त्यामुळं मग त्यांचा मला आमच्या त्या बारक्या भावाला फोन आला पप्पू तात्याला, मग ती बंटी वारे ही ती आमची सगळी, मग ती म्हणली दादा असा असा फोन येतो, तर म्हणलं तात्यांना इसरा हे चुलते आहेत माझे, ह्यांच्यात आणि माझ्यात म्हणजे तसं काय नाही आहे, माझं ते आम्ही एकच आहे.
बर बर बर
पण आता म्हणायला काय होतं आता शेवटी, हा दोघा ते दोघा ते म्हणायला
एकच कुटुंब आहे तुमचं, नाते सांगायला लागेल. आता मला एक मी एक प्रश्न विचारतो ह्या मुलाखतीच्या माध्यमातून, बरेच दिवस झाले मी विचारून विचारून, हरण्याची खरेदी झाली, तुम्ही घेतली का?
शंभर टक्के खरेदी झाली.
कितीची खरेदी?
ही खरेदी मी कधीच कुठल्या बॅनरला किंवा अशी माध्यमांना सांगू नाही शकत.
हं
आपल्याला काय हावभाव करायची जास्त सवय पण नाही.
हं बर,
पण बैलाची आहे ना म्हणजे चांगल्यापैकी किंमत झाली. दोन बैल रिटर्न त्यांना दिली मी माझ्याकडली, तीन
तीन तीन दिले.
तीन.
दिली, चांगली बैल एक खोंड दिलं.
कुणाकडनं घेतला?
शो बाबा पवार म्हणून आणि आम्हाला मध्यस्थी अंकुश भाऊ चव्हाण
बाबा पवार. बाबा पवार औरंगाबाद.
बर
ते माणूस होते. तर हा बैल ॲक्च्युली आपले वडकीचं जे मैदान झालं
बर हां
एकतीस तारखे
एकतीस तारखेचं, त्या मैदानात पळायला आला होता आमच्या नंद्याबरोबर.
हां हं हं हं
आणि त्यावेळेस शेजारी आबांची गाडी होती
बर
बावऱ्याची
बावऱ्याची,
हं
गबरेगाव.
त्यामुळं ती गाडी तर आत्ता बावऱ्या कमी पळत नाही, बावऱ्या तर भरपूर असा म्हणजे हां.
हं सुंदर पळतो बावऱ्या,
मग ह्या बैलांनी त्या गाडीला टाकून चालली होती
दोन टांग्याने निमा
तोडीस तोड तोडीस तोड.
दोन टांग्यांनी.
हां, दोन टाके.
पुढं फक्त एक निकाल शंभर दीडशे फूट राहिल्यावर आमच्या बैलांनी उडी मारली तासात.
हां बर बर
मग फक्त हा बाहेर गेलेला बैल्या म्हणजे ह्यो नाही गेला, आमचा बैल बाहेर गेला, त्याच्या बैल घेतला आम्ही या चुलत्यानी मी, म्हणजे
हं बर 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 मग ती आज पारख सार्थकी लागली का?
शंभर टक्के
आता कितवं मैदान आहे तुमचं हे गुलालातलं? पाचवं असेल.
मैदान सहावं आहे.
हां
एक मैदान मार खाल्ला आम्ही, ते उलट्या खांदावं लागली जरा गाडी,
सुटला नाही बैल.
हं हां
सुटला बी नाही विंगला, म्हणजे सीमित मार खाल्ला.
बर.
हां आणि
पण दादा मला तुमचं खरंच कौतुक करावंसं वाटतं, जिथं हार घेतली, जिथं मार खाल्ला तिथं तुम्ही स्पष्ट बोलून सांगता. आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अमोलदादा गायकवाड म्हणलं की स्पष्ट वक्ता आणि स्पष्ट स्वभाव, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही काय होतं, सत्य नाकारलंच नाही पाहिजे. काय होतं, एखाद्या माणसाला कडवटपणा वाटतो, पण सत्य कोणीच नाकारावं नाही, मीच नाही, मला तर सवयच नाही आणि माझ्या मागच्यांना बी मी बोलून देत नाही.
हं हं बरोबर आहे,
जे आहे ते काय, आपलं कोण हरलो तर काय घरी जाऊन देत नाही काय, आणि जिंकलो तर काय आपल्याला कोण अडून ठेवतंय का?
बरोबर आहे.
त्यामुळं आम्ही सत्य नाकारीत नाही, कधीच नाही नाकारत.
आणि आम्हाला पण खूप बरं वाटतं, महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचं नाव पुन्हा एकदा गाजतंय.
हा आम्हाला आता काय होतं वस्ताजे ना काय होतं आता त्यांचा तर ते पाठिंबाच असतो कायम कुठल्या गोष्टीला. आता जास्त काय येत नाही ते मैदानात, पण त्यां ते पण तसंच आहे पैलवानचं बी.
हां हां तुम्हाला नाद कुठल्या श शर्यत क्षेत्राचा जास्त आहे कुस्तीचा?
दोन्ही.
नाही नाही आम्ही तसं दोन्ही नाद जोपासतोय.
हां, दोन्ही.
हां आता मला नाद बैलांचा आहे जास्त, मला म्हणजे हे गुरु आहेत माझे, म्हणजे बैलगाडी क्षेत्राला हे गुरु आहेत.
म्हणजे जास्त जास्त त्यातला कुठला आवडतो जास्त? बैलांचा बाय. बर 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 चुलते स्वतःच.
हां हां आणि ही साथीदार सगळी तशी.
आणि तुम्हाला मास्टर माइंडची साथ लाभली,
हा मग ही साथीदार आमची दुस्ती बारा पंधरा वर्ष झालं, लय जुनी दुस्ती.
लय जुनी, पण ती आता उजेडात आली.
नाही नाही पहिल्यापासून आहे, पण थोडं आता मीडिया कमी होतं ना आपल्याला, मग आता हो.
होय, हा त्याच्यामुळं आता मीडियाच्या समोर बऱ्याच वेळा दिसत फाजील असेल, हे असेल, कसं वाटतंय आता?
फाजीलचा करार बी यांनीच करून दिला.
हां
फाजीलचा करार आता आमचा एक मेला परवा संपला, शिवाजी पाटलाच्याच नावाने आता बैल पळण आणि कुणाकडे ठेवायचं त्यांना मी सांगितलेलं आहे दैवत जवळ बी, मी बी फोन करून, कारण का दोन दोन बैलाची नियोजन होत नाही.
बर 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
हां आणि त्यांना पण त्या बैलाने बी माझं लय नाव केलं, लय भारी बैल आहे ते.
सुंदर पळतो तो पण एकदम लय भारी. बरं बरोबर आहे. आज गाडी कोणी चालवली?
गाडी काय आलं, परसू ड्रायव्हर बसवला होता, आटीलला बोलावला होता, तसा ड्रायव्हर आटीलच, पण परसूला ते वासरू चांगलं पळतं दत्ता पाटलांचं, हम्म.
हां हां बर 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 त्यामुळे ते आणि का आजचं मैदान कसं झालं आयोजन कमिटीचं?
नाही नाही, मैदान बी एक नंबर झालंय.
हां,
आणि ही तुम्हाला मी मागं बी एकदा सांगितलं, पुणे जिल्ह्यात जेवढी मैदानं होत्यात ती मैदानं पारदर्शक होत्यात, एक रुपया कमी दिला जात नाही रकमेत बी. आणि ट्रॉफ्या चषकं जे बोललं ते दिलं जातं. आणि निकालात तर काय आता सगळ्यांनी बघा बी आणि निकालात बी जर काय गडबड वाटली तीन चार वेळा पाहून निकाल व्यवस्थित देतात, पासलिटीचा प्रकार नसतो.
सगळ्यांनी बघितलं काय. आगा आगामी काय नियोजन असणार आहे हरण्याचं?
तर आगामी म्हणजे काय होतं आपल्याला आहे ना, आता ते आज कसं आहे एखाद्या गरीब नाही ती म्हणा, पण एक म्हणा भाग गरीब आहे, गरीब आहे जऱ्याचा, पण आम्ही खरंच म्हणजे गरीबालाच बैल दिला, सर्वसामान्य माणसाला.
हां, सर्वसामान्य शेत.
आणि माझं एक तत्व आहे, ज्याचा एखाद्याचा दोन नंबर मध्ये पळतो ना त्याला द्यायचा एक नंबर.
तुमची मगाशी मी बाईट एक घेतली दादा, को फायनलला पात्र बैल आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकले, पण तुम्ही मन मोकळं बोलला, मी आज गरीबाला बैल दिला, काय होईल ती होईल.
हा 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 ते तर आहेच ना.
आणि खरंच आज ती सार्थक आहे.
नाही नाही, काय झालं तर एक मनात खंत होती, ही दोन तीन पोरं गेल्या मैदानात बोलली होती आम्ही येणाऱ्या मैदानात एक नंबर करू.
हां हां बर
आईला म्हणलं ही बोलल्या तर खरं, पण बघू काय होतंय आज.
बर बर हां
त्याच्यामुळं त्यांनी बी त्या दिवशी बाईट दिली ती.
हम्म
आणि बैल म्हणजे काय आहे, एखादा बैल ना मन मोकळ्यापणाने देणारा पण आणि घेणारा पण लागतो.
हम्म हम्म. मित्रांनो, आणि विशेष करून सांगतो, मध्ये दोन तीन मैदानात आपला हरण्या गुलालात राहिला, पण वादळी पावसामुळे बैल भरून न्यायला लागली अर्जंटमध्ये.
हो, सासवडच्या मैदानात.
सासवडचं मैदान असेल त्याच्यामुळं राहिली होती बाईट, ती जी बाईटची कसर आज बाईटमध्ये भरून निघालेली. चला दादा, अमोल दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं वाटतंय, आज आपल्या पाखऱ्याने प्रथम क्रमांक पटकावलाय?
आज अ, आनंद वाटतोय.
हा, खूप दिवस आहे.
हो,
कसं पळाली जोडी आज पाखरे आणि
चांगली पळाली गाडी एकदम.
एकदम पळाली भारी. हरण्याची आणि जुळ पाखऱ्याची जोडी मला परत दिसेल का मैदानामध्ये?
हो, दिसेल दिसेल, शंभर टक्के दिसेल.
हो, शंभर टक्के दिसेल.
अमोल दादा सुद्धा आज मन मोकळे बोलले एकदम. कसा पायरा जुळाला होता ते सांगा की.
तो डायरेक्ट मालकाशीच कनेक्ट झाला.
काय आम्ही हां मालकाची मालका मालकांनीच केलता पायरा.
मालकाशीत कनेक्ट झाला होता. बरं बरं, आज गाडी कोणी चालवली?
अ, परसू ड्रायव्हर.
परसू ड्रायव्हरने.
आता बैल कोणाकडे असतो हा सांभाळायला सगळा?
हा दत्ता पाटील झरे.
दत्तू पाटील म्हणजे मालकाकडे स्वतः.
जरे स्वतः मालकडे.
मालका स्वतः मालक.
मला वाटतं याला मागणी पण भरपूर आलेली आहे ना?
हा.
मागणी भरपूर आलेली आहे. किती किती रुपयापर्यंत झाली मागणी?
नाही सर, तसं किंमत नाही.
किंमत नाही.
किंमत नाही कळेल. बरं, पण मागितलं ना भरपूर जणांनी.
भ-
हो, मागितला.
काय मालक काय म्हणले मग?
भरपूर जणांनी मागितलं.
मालकांच अ, त्यांच्या अपेक्षा अ,
नाही, द्यायचं आहे पण अजून
वेगळे. बर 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 बर.
पेक्षा ज- हा वेगळे आहे जरा.
सुंदर पळतो. आणि कुठल्या खांदी पळतो?
चारी गांधी.
अ, चार एक खांदी.
चारी खांदी.
हां,
मित्रांनो, सकाळी सगळ्यात पहिल्यांदा लवकर आला होता तो.
हो, सगळ्यात पहिली गाडी आमची आली ती.
पहिली पाहिजे आणि पाहिजे नंतर ही गाडी आली.
हा हं.
बरोबर आहे. आणि खूप सुंदर अशी जोडी पळाली अमोलदादांच्या हरण्याबरोबर.
हा,
आणि आज सगळ्या मैदानात संपूर्ण मैदानाचं लक्ष वेधून घेतलं. कसा आनंद वाटला काय?
हो, पाखरे एकदम असा आनंद हो होतोय अ, गाडी अ, पळाल्यानंतर.
बरं बरं. आणि बाकीच्यांनी कुणी कसं कसं सहकार्य केलं? आयोजन मैदानाचं कसं होतं?
हे नाही, आयोजन
आयोजन काय, आयोजन एक नंबर
नाही, क्वालिटी होतं
क्वालिटी होतं.
आणि मैदान चांगलं झालं, रितसर झालं.
ना. आणि किती उजेडात आता घरी चाललाय तुम्ही? उजेडात
हो, लय लवकर मैदान फायनल उजेडा सकट होऊन आम्ही लवकर चाललोय घरी.
लवकर चाललाय ना?
हो हो,
वा वा वा. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.